सोशल मीडियावर आदिवासी समाजाबाबत अवमानकारक, घृणास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी कलाकार राणी कुमावत आणि प्रेम कुमावत या दोघांविरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राणी कुमावत व प्रेम कुमावत यांनी इन्स्टाग्रामवर पोस्ट केलेल्या एका रीलमधील समाजाला शिवीगाळीच्या कथित सामग्रीमुळे संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्याने संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी फिर्यादी आकाश अनिल दिवे यांच्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलाकार कुमावत यांच्या या कृत्यामुळे आदिवासी समाजात द्वेषभावना निर्माण होईल, सामाजिक तणाव वाढू शकतो, अशा आशयाचे आरोप फिर्यादीने नोंदवले आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये या घटनांबाबत संताप व्यक्त होत असून मोठ्या प्रमाणावर निवेदने, आंदोलन तसेच कठोर कारवाईची मागणी सुरू आहे. या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभरातील आदिवासी समाजात प्रचंड रोष निर्माण झाला असून समाजातील नेते, संघटना आणि पदाधिकाऱ्यांनी या वक्तव्याचा निषेध केला आहे. आदिवासी संघटनेचे पदाधिकारी सोनु गायकवाड यांनीही आदिवासी समाजाचा अपमान सहन केला जाणार नाही, दोषींवर कठोर कारवाई व्हावी हीच मागणी केली आहे.
बारा तारखेला आम्ही सकाळी दहा ते अकरा वाजता जो व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये जे खानदेशी युट्यूबर रील स्टार आहेत राणी कुमावत आणि प्रेम कुमावत यांनी आदिवासी समाजाबद्दल एकदम खालच्या स्तराला जाऊन जो वक्तव्य केलेलं आहे, त्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही निवेदन देतोय की त्यांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट काय नुसार गुन्हा दाखल व्हावा. यासाठी आम्ही काल पंचवटी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. आणि मी सर्व आदिवासी बांधवांना सांगेल, आवाहन करेल की जे कोणी खानदेशी रील स्टार, युट्यूब स्टार जे आदिवासी समाजामध्ये येऊन आदिवासी समाजाने मोठे केलेले आहेत, ते जर अशा आदिवासी समाजाबद्दल बोलत असतील तर याच्या पुढे एकही खानदेशी रील स्टार आणि युट्यूबर जे कोणी असतील, हे कुमावत सर्व असतील, यांना आपल्याजवळ उभं करायचं नाही आणि यांचे गाणे पण चालू द्यायचे नाही, यांना आदिवासी गाणे पण चालू गाणे पण बनवू द्यायचे नाही, असंच मी समाजाला सांगेल.
परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर तुम्ही जे विधान त्यांनी केलं होतं, तुम्ही कंसरा मातेच्या मंदिरात त्यांना घेऊन आणि त्या ठिकाणी त्यांनी माफी देखील मागितली होती, तरी तुम्ही गुन्हा दाखल केला.
त्यांना ज्या वेळेस ते आले, आमच्या समाजाविषयी बोलले, आम्ही त्यांना बोलवलं, त्या ठिकाणी आले, त्यांनी समाजाची माफी मागितली. कारण की आज त्यांना पोलिसांनी उचलल्यावरती ते काय आम्हाला समोर येऊ देणार नाही आणि ते समाजाची माफी मागणार नाही, म्हणून आम्ही त्यांना बोलून घेतलं. कंसरा मातेच्या मंदिरात माफी मागून आणि आम्ही गुन्हा दाखल केला.
यापुढील यापुढील आपली अ, ठोस कारवाईबाबत अ, रणनीती कशी असणार आहे?
आम्ही अट्रॉसिटी ऍक्ट नुसार जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याला जामीन नसतो. जे पोलीस प्रशासन ज्या प्रकारे आम्हाला सहकार्य करेल तसं आम्ही पोलीस प्रशासनाला सहकार्य करून पुढची प्रोसेस चालू करणार आहोत.
या प्रकरणामुळे खानदेशात तसेच उत्तर महाराष्ट्रात सामाजिक वातावरण ढवळून निघाले असून कायद्याने कठोर पावले उचलण्याची मागणी अधिक तीव्र होत आहे.